श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा विषय अतिशय पवित्र, अत्यंत संवेदनशील आणि देवभक्तांसाठी मार्गदर्शक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या घरातील महिला देवांना आंघोळ घालतात त्यांच्यासोबत काय घडते, देवांना आंघोळ का घालतात, devana anghol घालण्यामागील विज्ञान, धर्मशास्त्र काय सांगते, devana anghol घालण्याची योग्य पद्धत कोणती, कोणते नियम पाळायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे, महिलांनी devana anghol ghalavi की नाही, ज्या महिला रोज देवांना अभिषेक करतात त्यांच्या जीवनात कोणते अलौकिक बदल घडतात, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. देव म्हणजे शुभ, पवित्र, प्रकाश, ऊर्जा. आंघोळ म्हणजे शुद्धता. देवांची मूर्ती असो, शालिग्राम असो, शिवलिंग असो किंवा घरातील मंदिर, दररोज देवांना आंघोळ घातली तर तेथे नकारात्मक शक्ती टिकत नाही. धर्मशास्त्रानुसार देवांना आंघोळ घालणे म्हणजे देवांचे रूप शुद्ध ठेवणे, मंदिरातील ऊर्जा जागृत ठेवणे, देवांशी जोडणी प्रबळ करणे, आपले पाप धुणे आणि देवांच्या कृपेचा सतत प्रवाह सुरू ठेवणे. गरुड पुराण, पद्मपुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराणात स्पष्ट सांगितलेलं आहे, देवांची मूर्ती स्वच्छ असेल, पवित्र असेल तर घरातील पवित्रता वाढते, दारिद्र्य नष्ट होते. देवांना आंघोळ घालण्यामागील वैज्ञानिक कारण म्हणजे भाग आपल्या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाचा आहे. बघा, मूर्तीवर धूळ, आर्द्रता, बुरशीचे सूक्ष्म कण जमा होतात. त्यामुळे घरात नकारात्मक वायू निर्माण होते, मनात बेचैनी वाढते, आर्थिक ऊर्जा ब्लॉक होते. देवघरातील ओलसरपणा मानसिक तणाव निर्माण करतो. जेव्हा मूर्ती पाण्याने धुतली जाते त्यावेळेस ते सर्व दूर होतात. मूर्तीची ऊर्जा तरंग सक्रिय होतात. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की देवांची ऊर्जा स्वच्छ पाण्याने अभिषेक केल्याने वाढते. म्हणूनच मंदिरांमध्ये रोज शुद्धीकरण अनिवार्य असते. देवांना आंघोळ घालण्याची योग्य पद्धत अत्यंत महत्त्वाची आहे. आपण घरात साधे पण शास्त्रानुसार योग्य साहित्य वापरून आंघोळ घालत असतो. तांब्या किंवा चांदीचे आपण ताट आहे तर ते घेतो. त्याचबरोबर गंगाजल किंवा पाणी असेल, पंचामृत असेल, पवित्र शुद्ध जल असेल तर देवांना आंघोळ घालण्यासाठी सर्वात प्रथम धूप, दीप, अगरबत्तीने वातावरण जे आहे तर ते शुद्ध करावं. प्रथम दीप लावावा, कापूर दाखवावा. असे केल्याने आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते. देवांची आवर्जून प्रार्थना करावी. देवा, मी पवित्र भावनेने तुम्हाला स्नान घालते अशा भावना व्यक्त करावी. प्रथम मूर्तीवर स्वच्छ पाणी घालावे. हा टप्पा देहशुद्धीचा आहे. त्यानंतर पंचामृत अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात लक्ष्मी, आरोग्य आणि सौभाग्य वाढते. यामुळे शरीराची नकारात्मक ऊर्जा शून्य होते. त्यामुळे पंचामृत शक्य असेल तर पंचामृताने स्नान घालावे. हे स्नान म्हणजे आशीर्वाद देणारी अंतिम प्रक्रिया असते. त्याचनंतर देवाला रोज नवीन वस्त्रे नेसली तरीही स्वच्छ वस्त्रे घाला. अगदी छोटासा अंगावस्त्राही चालतो, पण वस्त्रे हे देवांना आवर्जून असावे. त्यानंतर फुले चढवावे, नैवेद्य अर्पण करावा. एकाच पाण्यामध्ये सर्व देवता धुवू नये. म्हणजे बघा, काही घरामध्ये काय केलं जातं, एक तामण घेतलं जातं, त्यामध्ये सर्व देव एकत्र ठेवले जातात आणि त्यानंतर देवांवरती पाणी अर्पण केलं जातं. असं चुकूनही करू नये. आपण दुसऱ्यांचं आंघोळीचं पाणी जे आहे तर ते आपल्या आंघोळीसाठी वापरतो का उरलेलं पाणी? तर नाही. अशाच पद्धतीने देवांचं एकमेकांचं आंघोळीचं पाणी जे आहे तर ते चुकूनही वापरू नये. तर सर्वात प्रथम एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये देव जो आहे तर तो एखाद्या छोटासा पाट असेल तर त्यावरती ठेवायचा आणि वरनं पाणी ओतायचं किंवा देवांची मूर्ती हातामध्ये ठेवून त्यानंतर तुम्ही मूर्तीला पाण्याने अभिषेक जो आहे तर तो करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून ती जागेवरती ठेवायची. दुसरी मूर्ती घ्यायची हातात किंवा त्या पाटावरती त्या मूर्तीला स्नान घालायचं आणि मूर्ती स्वच्छ पुसून परत पाटावरती म्हणजे ज्या ठिकाणी मूर्तीची जागा आहे तर तिथे ठेवून द्यायची. अशा पद्धतीने देवांना योग्य पद्धतीने स्नान जे आहे तर ते आपल्याला घालायचं असतं. देवांना आंघोळ घालताना आपलं शरीर हे स्वच्छ असावे. आंघोळ न करता देवाला स्नान घालणे निषिद्ध मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पाण्याची दिशा पूर्व आणि उत्तर असावी आणि त्याचबरोबर स्टील किंवा प्लॅस्टिकचा जो वापर आहे तर शक्यतो करून टाळावा. तांबे, पितळ, चांदीचे जे भांडे आहे तर ते शक्यतो करून वापरले जातात. चंद्र आणि गुरु वक्री असल्यास अभिषेक टाळावा. धर्मशास्त्रातील सूक्ष्म हे काही छोटे छोटे नियम असतात. त्याचबरोबर राग रहाट्याने कधीही अभिषेक करू नये. देवभक्ती नेहमी सात्विक भावनेने करावी. devana anghol घालणाऱ्या महिलांवर होणारे जे प्रभाव आहे तर ते आपण बघणार आहोत. कारण बघा, प्रत्येक घरामध्ये सध्या आपल्याला दिसतं की महिला जी आहे तर ती देवांना जे आहे तर ते आंघोळ घालत असते, म्हणजेच देवपूजा जी आहे तर ती सकाळी करत असते. आणि बघा, त्याचबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत की आपण महिलांनी देवांना आंघोळ घातली पाहिजे का? जर आंघोळ देवांना घालतो तर त्यावेळेस त्यामध्ये आपले कोणते जे परिणाम आहेत तर ते आपल्याला दिसतात. तर हो, प्रत्येक महिलेने देवाला आंघोळ जी आहे तर ती घातली पाहिजे. याचे आपल्या घरासाठी आपल्याला खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. आता कोणकोणते फायदे आहेत तर ते जर तुम्ही ऐकले तर नक्कीच तुम्हाला याचा धक्का बसेल की हे बदल जे आहे तर ते आपल्या जीवनात खूप प्रभावी आणि यशस्वी असे ठरत असतात.
तर हा भाग महिलांसाठी अतिशय प्रेरणादायी असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर यामुळे ज्यावेळेस महिला देवांना आंघोळ घालतात त्यावेळेस हे प्रभावी बदल त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतात की त्यांच्या चेहऱ्यावर तेज वाढते, घरातील धनवृद्धी वेगाने वाढते, आजारीपणा कमी होतो, वाद भांडणे कमी होतात, मन शांत राहते, घरात देवी लक्ष्मीचे स्थैर्य टिकते. सकाळी देवीला किंवा देवांना आंघोळ घालणारी स्त्री आपल्या घरातील सर्व वाईट कर्माचे दोष जे आहेत तर ते कमी करत असते. कोणत्या महिलांनी देवांना आंघोळ घालू नये? तर बघा, ही माहिती पूर्ण धार्मिक आणि अत्यंत महत्त्वाची आहे. ऋतुस्राव असलेली महिला म्हणजे हा काळ अस्पर्श नसला तरी धार्मिक शुद्धतेसाठी नियम पाळतात. अशा वेळी स्पर्श करू नये, अभिषेक करू नये, नैवेद्य ठेवू नये. म्हणजे ज्या महिलांना मासिक धर्माचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल अशा महिलांनी चुकूनही देवांना आंघोळ घालू नये. मानसिक अस्वस्थता, राग, दुःख, संताप असलेली अवस्था, मन अस्वस्थ असेल तर देवांजवळ जाऊ नये. नुकतेच प्रसूती झालेली महिला, 40 दिवस पूर्ण झालेले नसेल तर अशा महिलांनी चुकूनही देवांना आंघोळ घालू नये. जेवण केलेले आहे आणि हातपाय धुतले नाहीत अशा अवस्थेत देवांना स्पर्श करू नये. घरात मृत्यू झालेले असल्यास 10 दिवस या काळात पूजाविधी केले जात नाही. देवांना आंघोळ घालताना होणाऱ्या 7 खूप मोठ्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये बघा, मूर्तीवर जोरात पाणी ओतू नये, प्लास्टिकची भांडी टाळावी, रागाने पूजा करू नये, देवघर अस्वच्छ ठेवू नये, ओल्या हाताने मूर्ती पुसू नये, एकाच कपड्याने रोज देवाला स्वच्छ जे आहे तर ते पुसू नये, कपडा रोज स्वच्छ धुवून घ्यावा. देवांना स्नान घातल्यावर काय फळ मिळते? तर आपला पितृदोष हा हळूहळू कमी होतो, आर्थिक अडथळे दूर होतात, नकारात्मक शक्ती घरातून निघून जाते, घरात लक्ष्मीचा वावर वाढतो, आरोग्य सुधारते, मानसिक शांतता येते, देवाशी जोडणी मजबूत होते. देवाला स्नान घालणे म्हणजे स्वतःच्या कर्माचं शुद्धीकरण आहे. त्यामुळे बघा, देवाला आंघोळ घालणे म्हणजे केवळ पूजा नाही तर तो एक दिव्य ऊर्जेचा प्रवाह आहे. ज्या घरात रोज देवाला योग्य पद्धतीने अभिषेक केला जातो ते घर कधीही दारिद्र्य, दुःख, रोग किंवा कलह अनुभवत नाही. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये महिलेने किंवा पुरुषांनी जे आहे तर ते रोज आपल्या देवांना आंघोळ जी आहे तर ती घातलीच पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.